नमस्कार मित्रांनो, Share Market Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन स्कॅनर बनवून बघणार आहोत. हे स्कॅनर जे आहे ते काही स्कॅनरनुसार तुम्हाला ट्रेड घ्यायचे नाही आहेत. हे स्कॅनर जे आहे ते फक्त एक आपल्याला चार्टिंगचं स्कॅनर कसं बनवता येतं, कसं बनवता येऊ शकतं आणि वेगवेगळ्या आपल्या स्ट्रॅटेजीमध्ये ह्या प्रकारची कंडिशन आपल्याला कशी टाकता येऊ शकते, तर याच्या संदर्भात आपल्याला हे स्कॅनर जे आहे ते बघायचं आहे. पुन्हा एकदा सांगतो की या स्कॅनर बनवल्यानंतर या स्कॅनरमध्ये जे स्टॉक्स येतील तर त्या स्टॉक्स तुम्हाला बाय करायचे नाही आहे. Share Market Marathi या यूट्यूब चॅनलवर आतापर्यंत आपण बरेचसे व्हिडिओ तयार केलेले आहेत. रिसेंटली स्विंग ट्रेडिंगवरचे व्हिडिओ आहेत, काही पोजिशनल ट्रेडिंगवरचे व्हिडिओ आपण रिसेंटली बनवले, बँक निफ्टी निफ्टीवरचे व्हिडिओज बनवलेले आहेत, काही स्ट्रॅटेजीज आहेत आणि गोल्डन क्रॉसओव्हर स्ट्रॅटेजीसारखंच आणखी एक स्कॅनर आपण आज बघ बनवून बघणार आहोत. जे ट्रेडर्स मूव्हिंग ॲव्हरेजच्या स्ट्रॅटेजीवर काम करतात अशा ट्रेडर्ससाठी हा व्हिडिओ जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा असेल. मुव्हिंग ॲव्हरेज आपल्याला ट्रेडिंगसाठी वापरत असताना आपल्याला हवे असलेले स्टॉक्स आपण स्कॅन करायचे कसे याची माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये होऊ शकेल. त्यानंतर जे ट्रेडर्स इंट्राडेमध्ये ट्रेडिंग करतात त्यांनासुद्धा मुव्हिंग ॲव्हरेजचा वापर जो आहे तो करायचा असतो, तर त्यांनासुद्धा हे स्कॅनर कसं बनवायचं त्यांनासुद्धा हा व्हिडिओ जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा ठरेल. तर सुरू करूयात आपण आपला आजचा व्हिडिओ. त्यासाठी आपण सर्वप्रथम chartink या वेबसाईटवर जाणार आहोत. chartink या वेबसाईटची माहिती आपण आपल्या बऱ्याच व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. आपल्याला बनवायचं आहे आज मुव्हिंग ॲव्हरेजचं क्रॉसओव्हरचं स्कॅनर. त्यासाठी आपल्याला क्रिएट स्कॅनमध्ये जायचं आहे. आपल्याला आज अशी एक कंडिशन स्कॅन करायची आहे की ज्यामध्ये कोणत्याही चार्टमध्ये टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेजला ज्या वेळेला फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेज वरच्या दिशेला क्रॉस करतो, खालून वरच्या दिशेला क्रॉस करतो, अशी कंडिशन आपल्याला शोधायची आहे. तर असं एक स्कॅनर जे आहे ते आपल्याला बनवायचं आहे. आता याच्यामध्ये टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेजला खालच्या बाजूनी क्रॉस करणारं स्कॅनरसुद्धा तुम्ही बनवू शकता. जर आपल्याला सेलचा ट्रेड घ्यायचा असेल तर बिअरिश स्कॅनर बनवायचा असेल, पन्नासचा ॲव्हरेज ज्या वेळेला टू हंड्रेडच्या मुव्हिंग ॲव्हरेजला खालच्या दिशेला क्रॉस करेल तर असंही स्कॅनर आपल्याला बनवता येऊ शकतं. तर ही कंडिशन आपल्याला आज याच्यामध्ये स्कॅनरमध्ये जे ते बनवून बघायचे, तर ते कसं बनवायचं ते आपण आता बघूयात. सर्वप्रथम काय करायचं आहे आपल्याला, या ठिकाणी आपण आलेलो आहोत क्रिएट स्कॅ स्कॅनमध्ये. यामध्ये आपल्याला ही एक लाईन दिसते, याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे की stock passes all of the below filters. म्हणजे काय, खाली आपण जी काही कंडिशन लिहिणार आहोत या ठिकाणी टाईप करणार आहोत किंवा बनवणार आहोत तर ती एक असेल, दोन असेल, तीन असेल, ज्या काही चार पाच ओळी आपण लिहिणार आहोत तर त्या सगळ्याच्या सगळ्या आपल्या स्कॅन झाल्या पाहिजे, फिल्टर झाल्या पाहिजे. या ऑलचा अर्थ असा होतो. त्यानंतर आपल्याला कॅश सेगमेंटमध्ये जर कधी हवं असेल, म्हणजे निफ्टीच्या कॅश सेगमेंटमध्ये हवं असेल तर आपण कॅश सिलेक्ट करू शकतो किंवा फ्युचर सिलेक्ट करू शकतो किंवा निफ्टी फाईव्ह हंड्रेड सिलेक्ट करू शकतो. आपण आज कॅशचं सेगमेंट जे ते सिलेक्ट करणार आहोत. आता आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी हा जो हिरवा प्लस साईन आहे त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला वेगवेगळे पर्याय जे आहेत ते उपलब्ध होतात. आता याच्यामध्ये आपल्याला काय स्कॅन करायचं आहे तर एस एम एचं स्कॅन करायचं आहे आपल्याला. एस ए म्हणजे सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज. हे बघा या ठिकाणी इंडिकेटर्समध्ये एस एम ए आहे. आपल्याला डेली टाईम फ्रेममध्ये करायचं असेल तर डेली करू शकता, वीकली टाईम फ्रेममध्ये करायचं असेल तर वीकली घेऊ शकता, मंथली टाईम फ्रेममध्ये घ्यायचं असेल तर मंथली करू शकता. त्यानंतर पाच मिनिट, पंधरा मिनिट, एक तास, तुम्हाला जी टाईम फ्रेम हवी असेल ती टाईम फ्रेम तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. आपण या ठिकाणी डेली सिलेक्ट करू. डेली एस एम ए आपल्याला कोणता पाहिजे, पन्नासचा मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे तो पाहिजे. त्यासाठी आपण इथं पन्नास सिलेक्ट करू. इथं टाईप करायचं आहे पन्नास. क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला टाईप करण्यासाठी जागा उपलब्ध होते, आपण तिथं पन्नास टाईप करायचं आहे. वीसच्या ठिकाणी आपण पन्नास केलं आहे. त्यानंतर आपल्याला काय हवं आहे ते सिलेक्ट ऑपरेशन म्हणता येतं, तर त्या ठिकाणी क्लिक करायचं. आपल्याला काय करायचं आहे की पन्नासचा मुव्हिंग ॲव्हरेज काय झाला पाहिजे, क्रॉस अबव झाला पाहिजे. क्रॉस अबव म्हणजे पन्नासचा मुव्हिंग ॲव्हरेजने क्रॉस केलं पाहिजे. कशाला क्रॉस केलं पाहिजे, तर परत आपण या ठिकाणी पर्यायांमधून, इंडिकेटर्सच्या पर्यायामधून एस एम ए म्हणजे सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज सिलेक्ट केलं. आता या ठिकाणी वीस झालं, डिफॉल्ट सेटिंग वीस आहे, त्याच्यामुळे इथं वीस येतं ज्यावेळेस आपण ओपन करतो त्यावेळेला. पण या ठिकाणी आपल्याला कोणता पाहिजे, टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेज पाहिजे, त्याच्यामुळे आपण ह्या ठिकाणी परत टू हंड्रेड करूयात. म्हणजे आपलं हे स्कॅनर जे आहे ते तयार झालं. आता ह्या ठिकाणी काय लिहिलं गेलं आहे, पन्नासचा मुव्हिंग ॲव्हरेज दोनशेला ज्या वेळेला वरच्या बाजूला क्रॉस करेल. आता या ठिकाणी तुम्ही क्रॉस बिलो जर कधी म्हटलं तर हे बिअरिश स्कॅनर होऊन जाईल, म्हणजे ही कंडिशन उलटी होईल. म्हणजे हा पन्नासचा मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे तो खाली जेव्हा क्रॉस करेल तसे स्टॉक्स जे ते आपल्याला मिळतील. परंतु आपल्याला आज क्रॉस अबोव करायचं आहे, आपण ते क्रॉस अबोव सिलेक्ट करू आणि सेव्ह करू. सेव्ह केल्यानंतर आपण एक just fifty two hundred S M A cross over असं एक नाव टाकू. डिटेल डिस्क्रिप्शनमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये आपण टाकलं तरी चालतं, नाही टाकलं तरी चालेल. आणि ह्या ठिकाणी पण काही नाही, स्कॅन कॅटेगरी सिलेक्ट केली नाही तरी चालेल. सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपल्याला आज एक स्टॉक जो आहे तो मिळालेला आहे. तो स्टॉक जो आहे तो आपण बघू त्याच्यामध्ये ही कंडिशन बनलेली आहे का. हे बघा या ठिकाणी आपण बघू शकतो हा ग्रीन कलरचा फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेज आहे आणि रेड कलरचा टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेज आहे. तर या ठिकाणी बरोबर आज तो क्रॉस झालेला आहे आणि तो आपल्या स्कॅनरमध्ये आलेला आहे. आपल्याला मागे सुद्धा जर बॅक टेस्टिंग करायचं असेल तर बॅक टेस्ट हिस्ट्रीमध्ये आपल्याला या ठिकाणी दिवसानुसार कोणते कोणते स्टॉक्स आलेले आहेत तर ते आपल्याला दिसू शकतं आहे. तर ते आपण इथं बघू शकतो. इथं नऊ महिन्यांपर्यंत आपल्याला दिसू शकतं. जर त्याच्या मागचं आपल्याला बघायचं असेल, दोन वर्षापर्यंतचं आपल्याला बॅकटेस्ट रिझल्ट बघायचे असेल तर ते आपल्याला बघता येणार नाही, कारण more backtest days are available to premium users. ज्यांनी प्रीमियम सबस्क्रिप्शन घेतलेलं आहे तर त्यांच्यासाठी ते फीचर अवेलेबल आहे. परंतु आपल्याला फ्रीचं आपण सबस्क्रिप्शन घेतलेलं नाही, त्याच्यामुळे आपल्याला फक्त नऊ महिन्यांपर्यंतच दिसेल. तर आपण आता मागे जर कधी गेलो तर साधारणतः या ठिकाणी आपण बघूयात, या दिवशी सर्वात जास्त आलेले होते त्या दिवशी आपण बघू, चौदा सप्टेंबरच्या दिवशी आपण बघूयात, रेन कंपनीचा चार्ट बघूयात आपण. त्या ठिकाणी चौदा सप्टेंबरला टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेजला फिफ्टीनी क्रॉस केलं होतं का ते बघूयात आपण. हे बघा, आता आपण मागे जाऊयात. या ठिकाणी बघा, बरेच दिवस फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे तो टू हंड्रेडच्या खाली होता. त्यानंतर या दिवशी चौदा सप्टेंबरला बरोबर ही पिवळ्या रंगाने हायलाईट केलेली जी व्हर्टिकल लाईन दिसते त्यामध्ये दिसते की या दिवशी चौदा सप्टेंबरला बरोबर फिफ्टीने टू हंड्रेडला वरच्या दिशेला क्रॉस केलेलं आहे. त्यानंतर पुढचं एक उदाहरण बघूयात आपण, नायकाचं उदाहरण बघूयात आपण, व्ही आय पी नोसिल. आता याच्यापैकी आणखी हे काही स्टॉक्स आहेत, त्याच्यापैकी आपण काही ठराविक स्टॉक बघूयात. नायका, नायकामध्ये बघा चौदा सप्टेंबरला बरोबर टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेजला फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजनी क्रॉस केलेलं आहे वरच्या दिशेला. व्ही आय पी इंडस्ट्रीजमध्ये बघा, व्ही आय पीमध्ये सुद्धा या ठिकाणी हिरव्या मुव्हिंग ॲव्हरेजने लाल मुव्हिंग ॲव्हरेजला क्रॉस केलेलं आहे. नोसिल, नोसिलमध्ये बरोबर चौदा सप्टेंबरला फिफ्टीच्या मुव्हिंग ॲव्हरेजने टू हंड्रेडला क्रॉस केलेलं आहे वरच्या दिशेला. त्यानंतर एस एम सी ग्लोबल यामध्ये सुद्धा फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजने टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेजला क्रॉस केलेलं आहे. असं हे परफेक्ट स्कॅनर जे ते आपलं तयार झालेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही ज्यांना आणखी छोट्या टाईम फ्रेमवर काम करायचं असेल त्यांनी या ठिकाणी डेलीच्या ऐवजी जर समजा वन आवर घेतलं, त्यानंतर या ठिकाणी वन आवर घेतलं तर हे त्यांना त्यांच्या गरजेनुसार कामात येऊ शकतं. या ठिकाणी तुम्हाला जर फक्त फ्युचर्समध्ये काम करायचं असेल तर फक्त फ्युचरचे स्टॉक्स इथं आपल्याला उपलब्ध होतील. पाच मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये जर कोणाला काम करायचं असेल वेगवेगळ्या स्ट्रॅटेजीनुसार, आपापल्या स्ट्रॅटेजीनुसार, तर पाच मिनिटाची आपण टाईम फ्रेम ह्या इथं सिलेक्ट करू शकतो. पाच मिनिटामध्ये फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेज आणि टू हंड्रेड मुव्हिंग ॲव्हरेज असं जर कधी काम करायचं असेल कोणाला तर ते तशा पद्धतीचं करू शकता. तर हा अगदी बेसिक असा व्हिडिओ जो येतो आहे. आपण एक पाच मिनिटाचं तयार झालेलं जे ते उदा-, उदाहरण बघणं बघूयात, एक, एक जस्ट माहितीसाठी बघूयात. हां, दीपक नायट्रेट.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल कॉमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला अशाच पद्धतीचे नवीन वेगवेगळ्या स्कॅनर्सचे व्हिडिओ बघायला आवडेल का त्याबद्दलसुद्धा कॉमेंटमध्ये कॉमेंट करा. आणखी इतर कुठल्या स्ट्रॅटेजीचं किंवा कुठलं इंडिकेटरचं स्कॅनर तुम्हाला कसं बनवायचं ते शिकायचं असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये त्याबद्दल डिस्क्रिप्शन पाठवा, आपण ते स्कॅनर बनवण्याचा प्रयत्न करू. यूट्यूबच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते स्कॅनर बनवण्याचा प्रयत्न करू. पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओच्या खाली कॉमेंट करा. आपल्या एक लाईकमुळे, आपल्या एका कॉमेंटमुळे आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळत असते. असंच उत्कृष्ट कंटेंट आपल्यासमोर आणण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. सबस्क्राईब केलेलं नसेल, जुने व्हिडिओ, पूर्वीचे व्हिडिओ, खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ असे आपण बनवलेले आहेत, त्याचासुद्धा अभ्यास करा. शिकत राहा मायबोली मराठीतून Share Market Marathi. धन्यवाद.